चंदनपूरच्या जंगलात शेरखान महाराजांचे राज्य होते. त्यांच्या राज्यात सगळे प्राणी होते आणि त्या प्राण्यात उंदूर मामाची कुटुंबीय होती, बरीच कुटुंबीय होती. त्यातला एका कुटुंबातला भोलू नावाचा उंदीर अतिशय आगाऊ होता. आगाऊ म्हणजे कसा, इतर उंदराप्रमाणे तो नव्हता. स्वतःला अतिशय शहाणा समजायचा. तो म्हणायचा, मी एकटाच हुशार आहे, माझ्यासारखं हुशारी पण कोणालाही नाही. तो रस्त्याने चालताना सुद्धा अगदी ऐटीत चालायचा. मीच हुशार आहे आणि ही आपली हुशारी कुणाला तर दाखवावी असं सारखं त्याला वाटायचं. एकदा तो रस्त्याने दिमाखात चालला होता, तेव्हा त्याला एक ससेभाऊ भेटले. ससेभाऊ म्हणाले, अरे भोलू, कुठे निघालास? तेव्हा भोलूला राग आला. भोलू काय म्हणाला, अरे ससेभाऊ, मला भोलू काय म्हणतोयस? मी एवढा हुशार आहे, मला भोलू म्हणू नको, मला हुशारचंदजी म्हणत जा. काय म्हणायचं? हुशारचंदजी. असे म्हणल्यावर ससेभाऊ लागले हसायला. ससेभाऊ म्हणाले, अरे भोलू, तुझ्या आई वडिलांनी एवढं भोलू नाव ठेवले आणि तुला हुशारचंदजी कसे काय रे आम्ही कोण म्हणणार? जा, अतिशय हुशार आणि बुद्धिमान आणि अक्कलवंत आहेस, असे ससेभाऊने हसत हसत म्हणले. आणि सारखी हुशारी गाजवू नको, मी हुशार आहे सांगू नकोस, नाहीतर तू तोंडावर पडशील. अति हुशार माणसे का नाही कधी ना कधी तोंडावर पडतात, स्वतःची अक्कल हुशारी गाजवून. कळलं का भोलू? असे म्हणून ससेभाऊ निघून गेले. भोलूला काही समजेना, ससेभाऊ आपल्याला असे का म्हणले? मी एवढा हुशार असून असे का मला म्हणतात? त्याला कोडं पडलं. मग भोलू चालत चालत निघाला आणि तो काय विचार करत होता, काही नाही, एकदा ना एकदा आपली हुशारी इथल्या जंगलातल्या प्राण्यांना आपण दाखवायचीच आणि आपण कसे हुशार आहे हे सगळ्यांनी प्राण्यांनी बघितलं पाहिजे आणि मला काय हो हुशारचंदजी अशी हाक मारली पाहिजे, असे भोलूला वाटलं. आणि तो रस्त्याने चालत चालत निघाला. चालत तो जवळजवळ जंगलाच्या जराशा बाहेर आला, तर त्या ठिकाणी एक छोटंसं कौलारू घर होतं आणि त्या घराजवळ गाईचा गोठा होता. गाई म्हशी गोठ्यात होत्या आणि त्या घराच्या कौलावर का नाही एक घरटं होतं आणि त्या घरट्यात दोन अंडी होती. भोलूला हे दिसलं. भोलूने बघितले त्या घरावरच्या कौलावर अंडी आहेत. भोलूला काय वाटले, अरे एवढी उष्णता आहे, एवढं ऊन कडक लागतंय आणि कुठल्या पक्षाची अंडी आहेत, त्याने उन्हात का ठेवली असतील? जवळ जाऊन बघितलं तर कबुतराची अंडी होती. अरे रे रे रे, ही कबूतर ताई आणि कबूतर काका कुठे गेले अशी उन्हात अंडी ठेवून? मी काय करतो, ती अंडी उचलतो आणि सावलीत ठेवतो, म्हणजे आतल्या अंड्याच्या आतल्या पिल्ल्यांना ऊन लागणार नाही. आणि मी सावलीत अंडी ठेवलेली बघून कबूतर काका आणि कबूतर ताई माझी स्तुती करतील, मला हुशार म्हणतील आणि हुशार चंदजी असे मला म्हणतील. असे म्हणून विचार करत करत भोलू त्या घरावर चढला. अंड्याला हात लावणार एवढ्यात काय झालं, गोट्यातल्या गायीने हे बघितलं होतं. गाय काय म्हणाली, अरे भोलू, तुझी हुशारी तिथे गाजवू नको, त्या अंड्याला हात लावू नको. भोलू म्हणाला, का ग गाई ताई, अंड्याला का हात लावू नको? अगं ही उन्हात अंडी आहेत, मी सावलीत ठेवणार आहे, आतल्या बाळ्यांचं रक्षण होईल, त्यांना ऊन लागणार नाही. मग गाई म्हणाली, अरे तू अंड्यांना शिवू नको, तू जर शिवलास तर कबूतर काकाला आणि कबूतर ताईला कळलं तर ते अंडी घेणार नाही, ते अंडी फेकून देतील, अंडी फेकल्यावर त्यातली बाळे मरून जातील, त्याचं पाप तुला लागेल. निष्कारण तू पाप करू नकोस आणि असा आगावपणाही करू नकोस. जा तू आल्या वाटेनं की आता तुझ्या आईला मी जाऊन सांगणार आहे तुझा आगाऊपणा. अगं पण गाईताई, मी काहीच केलं नाही, मी चांगल्यासाठीच करत होतो. जा रे, अतिशाना आहेस, अशी गाय माता म्हणाली. मग भोलूला वाईट वाटलं, आपण चांगलं करायला जातोय पण आपल्या हातनं चांगलं काहीच घडत नाही, असं का होतंय? मग तो पुढं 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 चालत गेला. चालत गेला, थोड्याच वेळात पावसाला सुरुवात झाली. पाऊस पडायला लागला. भोलूला पावसात भिजाय मजा वाटली. तो गंमत करत इकडं तिकडं फिरू लागला. तेवढ्या जोरात पाऊस आला आणि त्या पावसात त्यानं बघितलं, एक सशाचं बीळ होतं आणि पाऊस मोठा आल्यामुळे पावसाचं पाणी सगळं सशाच्या बिळात निघालं होतं. अरे अरे रे, भोलू म्हणाला, आता ससे भाऊ पावसात कसे या घरात बिळात राहणार? पावसाचे पाणी सगळे त्यांच्या बिळात जाईल, ते राहणार कसे? आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून भोलू सशाच्या बिळाजवळ गेला आणि त्याने दगड माती घेऊन बिळाला झाकण्याचा प्रयत्न करायला लागला.
तेवढ्यात गुट्टू ससे भाऊ आणि त्यांची बायको बाहेर आली आणि म्हणाली, अरे ए भोलू, काय करतोयस? आमचे बिळ मुजवतोयस काय? भोलू म्हणाला, नाही ससे भाऊ, मी बीळ मुजवत नाही. अरे पावसाचे पाणी तुझ्या बिळात निघाले होते, मग बिळात पाणी गेल्यावर तू राहणार कुठे? म्हणून मी बीळ झाकत होतो. गप, अतिशहाणा आहेस, अतिहुशारी करू नकोस. माझ्या बिळात तू हे असं झाकलंस दगडाने मातीने तर हवा कशी येणार? आम्ही जगणार कसं? जा तू इथून, आगाऊ कुठला. भोलूला खूप वाईट वाटलं. मग भोलू तसाच चालत चालत गेला. पाऊस जास्त असल्यामुळे सगळीकडे पाणी झालं होतं. मग तो जंगलातल्या सरोवराच्या काठावर जाऊन बसला. काठावर बसल्या एक बदकताई तिथं आल्या आणि म्हणाल्या, अरे भोलू, का रे बसलाय? संध्याकाळची वेळ झाली, घरी नाही का जायचं? भोलू म्हणाला, काय सांगू बदकताई, मला घरी जावंसच वाटत नाही. आणि त्याला आठवलं, ससेभाऊ म्हणले होते तुझ्या आईला तक्रार सांगणार तुझी. मग हे भोलूला आठवलं, गाई पण म्हणली होती आईला तक्रार सांगणार, ससेभाऊ पण म्हणले होते आईला तक्रार सांगणार, आईचा आता घरी गेल्यावर मार खावा लागणार. म्हणून भोलू घरी जाणार नव्हता. तो सरोवराच्या काठावर बसला होता. पण हे त्याने आपली खोड बदकताईला सांगितली नाही. बदकताई म्हणाली, चल अरे भोलू, मी तुला सोडतो घरी, रस्त्यानं पाणी आहे, मी सोडतो नेऊन. मग भोलू तयार झाला. मग बदकताईने त्याला पाठीवर घेतलं आणि भोलूच्या घरी नेऊन सोडले. आणि दारात चढल्यावर बदकताई काय म्हणाली, भोलू आता आई आत गेल्यावर छडी घेऊन बसली असेल, कारण ससेभाऊनी सांगितले तुझ्या आईला तुझ्या चाड्या, गायमातेने पण येऊन सांगितले, त्यामुळे तू आता शहाण्यासारखा वाग, अशा खोड्या करू नको. अगं बदकताई, मी चांगल्या भावनेने केलं, माझ्या मनात वाईट भावना नव्हती. अरे भोलू, तुझ्या मनात वाईट भावना नव्हती, मलाही कळतंय, पण ती तू जे कराय जातोस ते सगळं चुकीचं होतं. असे म्हणून बदकताई निघून गेली. भोलू आपल्या घरात गेला. हळूहळू घरात गेला भोलू, बघतोय तर आई छडी घेऊन बसली होती. आईने भोलूला बदडून काढलं, परत असा आगाऊपणा करशील का, आपल्या हुशारीचं प्रदर्शन करशील का? म्हणून आईनं भोलूला खूप बदडून काढलं. भोलू बिचारा रडायला लागला. शेवटी सिंह शेरखान महाराजांचे सेवक आले आणि त्यांनी सांगितलं, भोलू तुला तुझ्या आई बाबांना शेरखान महाराजांनी बोलवलं आहे. मग भोलूच्या आई बाबा शेरखान महाराजांच्याकडे गेले. तिथे सगळे प्राणी जमले होते. मग शेरखान महाराजांनी सांगितलं भोलूच्या आई बाबांना, तुमचा भोलू आगाऊ आहे, तो विनाकारण प्राण्यांना त्रास देतोय, त्यांचं नुकसान करतोय, आपली हुशारी गाजवण्याचा प्रयत्न करतोय, त्याला तुम्ही ताकीद करा. मग भोलूचे आई वडील म्हणाले, महाराज आमचा भोलू ऐकत नाही, तुम्हीच काय ती शिक्षा त्याला द्या. मग शेरखान महाराज म्हणाले, भोलू तुझं मन चांगलं आहे, तू चांगलं करायला जातोयस, पण तुझ्या हातनं चांगलं काही घडत नाही, त्यामुळे तू स्वतःला हुशार समजू नको. हुशार मी आहे हा आधी डोक्यातून विचार काढून टाक, स्वतःला हुशार समजू नको. आणि तू म्हणतोस ना हुशार चंदजी मला म्हणायचं, तर तुला हुशार चंदजी नाही, मूर्खचंदजी म्हणलं पाहिजे. आणि आजपासून तुझं नाव मूर्खचंदजी, कळलं का? आणि भोलूच्या आईवडिलांना शेरखान महाराजांनी सांगितले, आता भोलूला एक महिना घरातनं बाहेर सोडायचं नाही, त्याला हीच शिक्षा आहे आणि त्याला चांगले संस्कार द्या, वळण लावा आणि मग बाहेर सोडा. असे म्हणून शेरखान महाराजांनी भोलूला शिक्षा सुनावली. भोलूचे आई वडील भोलूला घरी घेऊन गेले. मग महिनाभर भोलू घराच्या बाहेर पडला नाही. भोलू रडायला लागला. मग आई बाबा पण म्हणाले, भोलू तू मनाने खूप चांगला आहे, चांगलं करायला जातोस, पण तुझ्या हातनं चांगलं घडत नाही, म्हणून आतापासून आम्ही तुला चांगले शिक्षण, चांगले वळण देणार आहे. मग आई बाबा सांगतील तसे भोलू ऐकायला लागला. त्याने मी हुशार आहे असं म्हणणं सोडून दिलं आणि इतर उंदीर मामाप्रमाणे तो वागायला राहायला लागला. यातून काय निष्पन्न होतं? अतिहुशारी गाजवू नये. अतिहुशारी केली की आपणच तोंडावर पडतो. म्हणून आपण अतिहुशार आहे हे दाखवू नये, सांगू नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.